फाशी द्या, आरोपीला फाशी द्या. यशस्वी हम शर्मिंदा है,
तेरा कातिल जिंदा है.
यशस्वी हम शर्मिंदा है,
तेरा कातिल जिंदा है.
आरोपीला फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललेलं काय? या महाराष्ट्रातील उरण या ठिकाणी एका हिंदू मुलीवरती एका जिहादी दाऊद या आरोपीने तिचा अमानुष छळ करून तिची हत्या करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा निषेध नोंदवण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून आज श्रीवर्धनमध्ये हिंदू समाज संघटनेने त्याचा निषेध मोर्चा काढण्यात आला. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होऊन लवकरात लवकर त्याला फाशी देण्यात यावी असं सांगण्यात आलं. यावेळी सोमजाई मंदिर ते श्रीवर्धन पोलीस ठाण्यापर्यंत भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात आला. अशा जिहादींना भर चौकात घेऊन त्यांना फाशीची शिक्षा द्या, म्हणजे दुसऱ्यांच्या आई बहिणीवरती बघणार नाही, असे विश्व हिंदू परिषदमध्ये आलेल्या प्रतिनिधींचं सांगणं होतं. या प्रसंगी श्रीवर्धन तालुक्यातील हिंदू बांधव फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय जिहादींच्या मानावरती उचलल्या गेल्या. उत्तर प्रदेशमध्ये रस्त्यावर उतरायला लागले. महाराष्ट्रात पुन्हा हत्या चालू झाल्या. पुन्हा जिहादचा खेळ चालू झालेला आहे. मोटरसायकल द्यायच्या, पैसे द्यायचे, आपल्या मुलीबाळींना, अल्पवयीन मुलींना, पंगवंड अवस्थेत असलेल्या मुलींना फसवायचं, भुरळ पाडायची आणि त्या भुरळ पडलेल्या मुली त्यांच्या नादाला लागल्या की त्यांचा उपयोग करून घ्यायचा आणि नंतर जेव्हा त्या जाग्या होतात तेव्हा त्यांची हत्या करायची. हा ट्रेंड चालू झालेला आहे. हा ट्रेंड आपण चालवून घ्यायचा नाही आहे. हा देश हिंदूंचा, हिंदू नेहमी सहिष्णू राहिलेला आहे. बहुसंख्य हिंदू इथे राहतात, पण कधीच आपल्या मुली, तरुणांनी कुठल्याही परधर्मीय मुलीकडे नजर वाकडी करून बघितलेलं नाही आहे.
अधिक बातमीसाठी आजच लोकसेवा बातमीपत्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रायगड प्रतिनिधी संदीप लाड.